आता आंदोलनच्या जे मुख्य करण्याना आत्ता बैठक झाल्याच्यानंतर त्यामुळं आपल्यालासुद्धा आम्ही एक अर्ध्या घंट्यानं बैठक झाल्याच्यानंतर चा त्या चार घोषणा आहेत तीन चार त्या तुम्हाला प्रत्यक्ष तिथं सांगणार आहेत बैठकीच्या अगोदरच सां कसं सांगायचं म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती की सांग, आपण आंदोलनाचं जे मुख्य केंद्र आहे अंग आंतरवालीत त्या ठिकाणी जाऊन आपण सविस्तरपणे आमच्या बैठक झाल्याच्यानंतर ज्या महत्त्वाच्या चार घोषणा करायच्या आणि सरकारनं जे जे निर्णय घेतले तेही त्या बैठकीत समोर मांडायचे आणि त्यानंतरच्या मात्र महत्वाच्या ज्या प्रमुख चार घोषणा आहेत त्या आम्हाला तुमच्यासमोर राज्यासाठी करायचे चला धन्यवाद आंदोलन पाटील जुन्याच आहेत आणि तेच आपण तिथं तिथं सगळ्यांचे तुम्हाला देणार आहेत फक्त अगोदर बैठक होत सॉरी बैठक झाली सविस्तर राणे साहेब देखील असं म्हणाले सरकारचा जो निर्णय आहे आश्वासनाची मी सहमत नाहीये ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण इतिहास माघार समाज अतिक्रमण होणार असल्याने राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो त्यामुळे ते उद्या पत्रकार परिषद घेणार ठीक आहे देऊ द्या त्यांना काय घेऊ द्या आमची बैठक झाली आम्ही आमच्या घोषणा चार करायला होतो आता लगेच आता एकदा एकदा बैठक झाली ना तुम्हाला क्लिअर कट लगेच सगळं सांगू हो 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 तुमचाही वेळ चालला आहे माझाही चाललाय आपण बघा तुमचाही वेळ घेऊन नाही ते नाही सांगतायत ते आता चर्चेतून बाहेर काढतात नाव चर्चेतून नाव बाहेर काढतात चल धन्यवाद दादा नै नै चल यार चल चल गावकऱ्यांना आता बैठक झाली त्यामुळं अर्ध्या घर बैठक सांगणार बैठकीच्या अगोदरच कसं सांगायचं म्हणून आपल्या सगळ्याला विनंती का आपण आंदोलनाचे आपण सविस्तरपणे आमची बैठक झाली त्यानंतर त्या महत्वाच्या चार घोषणा करायच्या आणि सरकारनं जे जी निर्णय घेतले की त्या बैठकीत समोर मांडायची आणि त्यानंतर त्या मात्र महत्त्वाचे ज्या प्रमुख चार घोषणा आहेत त्या आम्हाला तुमच्या समोर राज्यासाठी करायचे चला धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडीन से लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका